विधानसभेच्या तोंडावर शिवसेनेला मोठा धक्का. पुरंदरमधून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख खळदगावचे माजी सरपंच कैलास कामते सोडणार पक्षाची साथ. खळदगावचे माजी सरपंच तसेच पुरंदर तालुका शिवसेनेचे उपतालुका प्रमुख कैलास कामते हे शिवसेनेमध्ये नाराज असून येत्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ते पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांना ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती हा मोठा धक्का मानला जात आहे. कैलास कामते हे शिवसेनेमध्ये गेले 15 वर्षापासून सक्रिय असून तेव्हापासून त्यांनी खळद ग्रामपंचायतीत शिवसेनेची एकहाती सत्ता आणली असून मात्र गेली 15 वर्ष एकहाती सत्ता शिवसेनेच्या ताब्यात देऊनही पक्षाच्या वतीने गावच्या विकासासाठी अपेक्षित निधी मिळत नसल्याने, त्याचप्रमाणे यापुढील कालावधीत पक्षाच्या वतीने त्यांना जिल्हा परिषदेत किंवा पंचायत समितीमध्ये संधीबाबत कोणताही शब्द मिळत नसल्याने ते नाराज असल्याचे बोलले जात आहे. माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांना गावात मूळची शिवसेना नसतानाही आम्ही भक्कम साथ दिली, मात्र त्यांनी गावच्या विकासासाठी आम्हाला अपेक्षित निधी दिला नसून यामुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी असल्याने आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. तर यापुढे कोणत्या पक्षात प्रवेश करायचा याबाबत कार्यकर्त्यांशी चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ, असंही कैलास कामते यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. खळद ग्रामपंचायतीमध्ये मागील 25 ते 30 वर्षापासून कैलास कामते सक्रिय असून त्यांनी स्वतः दोन पंचवार्षिकमध्ये सरपंच म्हणून काम पाहिलेले आहे. तर त्यांच्या पत्नी यांनीही सरपंचपद भूषवलेले आहे. कैलास कामते हे पूर्वाश्रमीचे जनता दलाचे माजी मंत्री दादा जाधवराव यांच्यासोबतचे कार्यकर्ते. पुढे सुदाम इंगळे यांनी जाधवराव यांना सोडल्यानंतर ते इंगळे यांच्यासोबत राहिले व नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. मात्र राजकारणापलीकडेही त्यांचे सुदाम इंगळे यांच्यासोबत घनिष्ठ संबंध राहिलेले आहेत. त्यांनी जरी शिवसेनेत 15 वर्षापासून काम करत असले तरीही इंगळे यांच्याबरोबर जवळीक सोडलेली नाही. तर भाजपा नेते गंगाराम जगदाळे, सोमेश्वरचे उपाध्यक्ष बाळासाहेब कामते, विद्यमान आमदार संजय जगताप यांच्याशी त्यांचे सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत. विजयाच्या राजकारणाचे समीकरण जुळवण्यात ते महत्त्वाची भूमिका बजावतात व कायम विजयाबरोबर राहणारे अशी त्यांची ओळख असून त्यांच्यासोबत खळद, एखतपूर, मुंजवडी, खानवडी, कुंभारवळण, पिंपळे, पोमननगर, सुपे हवेली या भागातून अनेक कार्यकर्ते पक्ष सोडतील असे दिसत असून यामुळे आगामी विधानसभेच्या तोंडावरती राज्याचे माजी मंत्री विजय शिवतारे यांना हा जोरदार धक्का मानला जात आहे. राजकारणाबरोबरच कैलास कामते एक व्यावसायिक ठेकेदार असून जेसीबी पॉकलेन व्यवसायात त्यांचा मोठा दबदबा आहे. तर तालुक्यातील शेकडो युवकांना या व्यवसायात यशस्वी करण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.